जबाब देतो ना तुम्ही डायरेक्ट.
दोन मिनिट काय बोलवलं का मी तुम्हाला? तुम्ही शांत, आम्ही शांत. हा. दोन मिनिटं काय करायचं?
सोळापासून ताबा आहे आणि आज आहे ना.
बाकीच्यांनी पोचून पोचून आलो की पुढे.
सर, तुम्ही पंचनामा त्या ह्याच्यावर कसं घ्यायला लागला? माझ्या गहाण खातावरून बी करा ना पंचनामा.
घेतो ना, तुमचा बी जॉब घेणार आहे, पंचनामा घेणार आहे, सगळं घेणार आहे.
हं, ठीक.
दोन बघू तर काय.
बँकेच्या लिगल डॉक्युमेंटवर घ्या, एवढंच बोलायचं.
घेऊ ना आपण, आहे ना आपल्याला आहे ना मांडायला विषय.
काय त्याला?
मी मा- माझं मानलं ना.
तुम्हाला बी
तुमचं नाही, तुम्ही मांडाय का मांडायचे? मी माझं मानलं.
नाही, तुम्ही तुम्ही काय
दोघांचे आपल्याला वरिष्ठ सादर करायचं.
बघू आपण.
जे वरिष्ठ निर्णय देतील त्या पद्धतीने करू. झाला का यांचं? काय अजून मांडायचं का बघा.
आपण त्याच्या
मांडू शकतो जास्त.
मी तुम्हाला देतो ना सगळी कॉपी.
बळजबरी करा, असंच द्या, तसंच.
हे जरा हे घ्या, खाली लिहिता येतं जरा.
झेरॉक्स देतो मी तुम्हाला सगळे त्याच्यावर.
पंचनाम्यामध्ये बी काय चार पाच सांगतील तेच लिहिणार. मला काही शब्द लिहिणार.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
पंच पाच लोक जी सह्या करणार त्यांचं म्हणणं माणूस लिहिणार. बोला पंच पाच.
T O C R
जी ते पंच सांगतील तेच लिहा.
हो, हो.
असं काय
नाही, नाही, आपण त्यांचा जबाब घेतला ना.
हो ना, बँकेचा बी घेऊ की.
त्यांचा बी घेणार.
त्यांनी लिहायला येत नाही म्हणून आपण लिहिलं. म्हणून म्हणलं आता आपण आपण पंचनामा आपण
त्यांनी लिहून देत असेल, त्यांनी लिहून देऊ द्या आपल्याला.
त्यांचं त्याला देऊ दे. त्यांचा लिहून
रायटिंग मध्ये काय द्या.
एकतीस एकतीस बी क्षेत्र आहे.
काय?
बी आहे.
एकतीस एकतीस पैकी आहे तो बी वगैरे काय
पैकी हा.
रजिस्टर बघूनच दिले आम्ही.
तुम्ही काय करता तसं करा. त्याच्यात
त्याच्यावरती यावं लागेल ना, मागील मला उल्लेख घ्यावा लागेल सर.
म्हणजे तुम्हाला जी द्यायची ते आम्ही काय सांगणार?
मागील उल्लेख द्या.
मागायला उल्लेख द्या की.
मागील उल्लेख द्या ना तुम्ही याच्यावरती.
इथं कसं बसा तिथं.
दोन हजार आठ मध्ये कसं झालंय, तुम्हाला कुठून कशी घटना घडली ते सांगा.
सांगा तुम्हाला सगळं detail.
दोन हजार नऊ ला महेश बँकेचं मॉर्गेज.
डबल मेडिकल असताना
महेश बँकेचं मॉर्गेज दोन हजार नऊ ला.
तुम्ही हे सांगू नका हो. तुम्ही मालक हाव काही सांगा.
हा, मालक आहे ना.
तुम्ही mortgage केलं.
हा, मालक, हा, मालक.
नाही नाही नाही, मालक असून आता माझी फसवणूक केली जाते.
फसवणूक केली.
हा, ते जे आहे
माझी फसवणूक केली जाते कारण दोन हजार नऊ ला महेश बँकेचं लोन होतं.
हा.
लोन असताना दुसरी बँक लोन देऊ शकते का आरबीआयच्या नियमाप्रमाणे एक मोडे घेत असताना?
ती काय उल्लेख केलो तरच कळेल ना मॅडम.
हा.
ही दाखवायचं तुम्हाला तुम्ही.
नाही सर, ते उल्लेख घ्या.
काय सांग
त्याच्यासोबत त्यांनी डॉक्युमेंट देते.
हा, महेश बँकेत दोन हजार नऊ ला महेश बँकेचं मॉर्गेज घेत असताना
मी ज्यावेळेस प्लॉट घेत असताना महेश बँकेचं पाच लाखाचं लोन होतं, ती मी मूळ मालक.
दोन हजार किती सांगा.
हां, सोळाचा आहे.
दोन हजार नाही, त्या कर्ज
सोळा
कर्ज नऊच आहे, दोन हजार नऊच.
दोन हजार नऊला मूळ मालकाने दोन हजार नऊ मध्ये
मूळ मालकानं नऊला घेतलेला
कर्ज होतं आणि ते कर्ज, हा, त्याचं नाव घ्या.
मूळ मालक नाव लिहा त्याचं. मूळ मालकाचं नाव लिहा.
हा, कर्ज
संमती
त्याने बी आहे ना याच्यामध्ये.
पाच लाखाचं सात लाखाचं समवेत रजिस्ट्री करून घेत
बँकेकडून यांनी
लोन घेतलेलं होतं. माझी दोन हजार पाच
पाच.
हा भाऊ,
ज्या वेळेस मूळ मालक मला रजिस्ट्री करून देणार होते त्यावेळेस
हॅलो.
मूळ मालक संमतीदार व मी दोघांनी मिळून बँकेचा पूर्ण नीलबोजा उतरवून घेतला आणि दोन हजार सोळाला ही रजिस्ट्री करून दिली.
यांनी पुन्हा नंतर
चालतं चालतं चालतं, देतो मी गुंडे देतो मी भाऊ.
घेतले आहे घेतले आहे जे लिंक केले दोन हजार लिंक केले व दोन हजार तेरा मध्ये पहिलेच बँकेचं लोन
दोन्ही बी द्या, दोन्ही बी द्या, काय विषय बाकीची काळजी करू नका. हा.
नाही नाही, ती कशाला आपण उल्लेख करायचा, तेच कशाला उल्लेख करायचा,
असताना उल्लेख घ्यावा लागेल ना त्याचा, असं कसं? नाही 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 त्यांनी लोन घेतलं दाखवू द्या ना.
कोणाचा?
तेराचा उल्लेख कशाला करायचा आपण?
करा ना, करा ना.
फ्रॉड पण होऊ नये, लक्षात घ्या. दोन हजार उल्लेख आहे, असं कसं
नाही, ते लोन केले होते. दोन दोन नोंद आले.
लोन होऊ शकत? पहिलं मॉडेल असताना लोन होऊ शकत.
बरं, इथं अं, त्याची नोंद पहिले सात बारा नव्हती, आठ नव्हती, काहीच नव्हती ना तिची.
त्यांनी घेतले असून व त्यांनी
त्याने आधी दुसऱ्या म्हणजे महाराष्ट्र नागरिकाची लोन घेतली त्याने काळ्या तेरा
दोन हजार तेरा मध्ये यामध्ये महाराष्ट्र नागरिक बँकेचं लोन हीच मोडीगत जमीन दाखवून किती लोन उचललं?
पाच लाख नाही त्यांचं का
नाही, एकवीस वीस लाख.
नाही, वीस लाख वीस लाख वीस लाख
बँकेच्या कुठल्या नियमामध्ये पहिलं लोन असताना आपण नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेतो, ते न पाहता तुम्ही लोन या पद्धतीने दिलं.
आपण पेपरला पण दिलंय.
हो ना, जाहीर पडलं नाही ना.
वीस लाख
वीस लाख. दुसऱ्या पहिल्या बँकेचं लोन असताना दोन हजार नऊ ते दोन हजार सोळा पर्यंत नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट न बघता आपण त्यांना लोन कुण्या पद्धतीने दिलं?
त्यांचं वीस लाख वीस लाख
सदरल लोन देणार असताना मॉर्गेजमध्ये क्रमांक टाकलेला नाही बरं का त्या
सांग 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 थोडं थांबा, आता गडबड करू नका.
लोन देताना.
महाराष्ट्र महाराष्ट्र महेश साहेब घेतले की महेश
आणि त्याचं कुठं आहे? म्हणजे पहिले नाही, ह्याची डेट पहिलीची का ह्याची डेट पहिली?
ही पहिलीची.
म्हणजे पहिलं असताना तुम्ही लोन दिलंच कसं काय? पहिले
हो ना, तीच नाही,
हा
त्याचं हा
त्याच्यावरती ह्या बँकेचं लोन घेत असताना कसल्याही प्रकारचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट न घेता तुम्ही लोन कोण्या पद्धतीने घेत दिलं, बँकेने दिली.
पंचनामा जबाब
हा सरळ सरळ माझ्यावरती
एका बँकेचं लोन असतं.
आपण ही आपण विकत घेतला असा म्हणजे माणसं
लोन,
लोन क्लिअर करून विकत घेतलं.
साक्षीदार आहेत आणि लोन क्लिअर करून आपण विकत
अगोदरचं लोन असताना
विकत घेतलं.
घेतला. बाकीचं आम्हाला काही माहित नाही, घेणं देणं नाही. मी गरीब माणसं, माझ्यावर अन्याय आहे.
लोन
आणि संबंधिताच्या जामीनदाराकडून, त्याच्या वडिलाकडून दोन स्थायी मालमत्तेकडून वसूल करण्यात यावं.
नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट न पाहता आपण लोन का दिलं याची मला जबाब पाहिजे.
तुमचं काय असेल, आपलं काय घेणं देणं नाही.
नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट न पाहता आपण या बँक या जागेवरती लोन का दिलं, हा माझ्यावरती सरासरी अन्याय आहे. विशेष बाब म्हणजे माझ्या रजिस्ट्रीला ज्या बँकेचं लोन दोन हजार सोळामध्ये तेरामध्ये देण्यात आलं त्या बँकेचं नाही नाही तुमच्या ज्या बँकेचं लोन दोन हजार तेराला या जागेवरती देण्यात आलं,
सतरा माझं सतराला.
बस, शॉर्ट मधले आणि बाकीचा अहवाल पाठवा.
नाही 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 ते साहेबांपाशी अहवाल कसं ते तर पाठवू. जी जागा दोन हजार सोळामध्ये मला विक्री केली.